विभागीय कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे त्याचबरोबर पक्ष प्रवेश सोहळा झाला आणि या कार्यक्रमाचे आयोजक आपण काय सांगा आपल्या जिल्ह्याचे जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहेत हे एक डॅशिंग असं नेतृत्व आहे आणि सात आठ महिन्यापूर्वी आम्ही गिरीश चौधरी असते आपले माझा सरपंच असं त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले लोकप्रिय खासदार आम्ही प्रवेश केला आणि त्या प्रवेश केल्यानंतर एक आपल्या विभाग जग भागामध्ये खूप चांगलं असं वातावरण निर्माण झालं आधी सुद्धा आपला हा जो विभाग आहे तो भारतीय जनता पार्टीचा गटच होता परंतु हे घड असताना पण की मागील साधारण असं बघत होतो की खानली आपला नाका जो आहे हा परिसर आहे त्या परिसरामध्ये आपल्याला एक बसायला बी जे एखादा ऑफिस नव्हतं आपण म्हणतो की बाबा हा आपला गड आहे पण इथे ऑफिस नाही आहे की हे एक, एक तुम्हाला जाणवलं आणि त्याच्या माध्यमातून मग तसा विचार केला की की आपल्या नाकेवर इथे का सांगतो आणि त्याच्या माध्यमातून आम्ही मागे गिरीश चौधरी यांच्या दृष्टीभागामध्ये सुद्धा एक छानसा कार्यक्रम पार पडला त्याच्यानंतर सुद्धा तिला दिसून आम्हाला बोलले की पुढे एक खालीलमध्ये एक असा चांगला असा कार्यक्रम आपण लावायला हवा आणि त्यांच्या या सूचनेला अनुसरून आता आजचा हा जो आपला कृषी कार्यक्रम आहे तो आम्ही इथे विनील चौधरी यांच्यासाठी आम्ही जो घेतला आहे तो बाजुद्धा पाडला सर्व जवळपास पाचशे प्रवेश तिथे आपण केलेला आहे आणि आपल्या या खाली खाली परिसरामध्ये खालील विभागामध्ये कलचाल मंडळाच्या अंतर्गत एक छानसा असं ऑफिससुद्धा आपण इथे हे केलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून पुढील पुढे भारतीय जनता पार्टी जो हा पक्ष आहे तो पार्टी तो पक्ष वाढवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि यश खुल्ला त्याप्रमाणे शेवटपर्यंत म्हणजे शिवाजी बसेपर्यंत आपण या पार्टीचे सदस्य राहू आणि त्याच्या माध्यमातून या पार्टीची जेवढी सेवा करता येईल तेवढी निश्चितच आम्ही करू असा समोर पक्ष प्रवेश झाला काळामध्ये हा पक्ष प्रवेश की बोललं संदर्भात काय सांगा निवडणुका म्हणा तर मी दोन हजार दहापासून निवडणुका लढत आलेल्या पंचायत समितीमध्ये मी निवडणुकीला उभं राहिलो बोजनिवडणूक आघाडीच्या माध्यमातून असो एक छोट्या दहा बंगा मतांनी त्यावेळेस मी पंचायत समितीला पडलो त्याच्यानंतर पुढच्या दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून मी इलेक्शन लढलो आणि जवळपास तेराशेच्या मतधिक्यानं मी जिल्हा परिषद निवडून आलो म्हणजे प निवडणुका ह्या आपल्याला काही नवीन नाही आहेत आणि योगायोगानं असं झालं की गिरीश चौधरीकडच जो कार्यक्रम झाला त्याच्यानंतर लगेच जिल्हाधिकारी सूचना आल्या की आपण एक कार्यक्रम लावायला हवा आचारसंहिता पडेल यानं केवळ आचारसंहिता पडण्याच्या आधीच हा आपला एखादा कार्यक्रम व्हावा या प्रामाणिक हा आपण कार्यक्रम बोला आणि एक यशस्वीरित्या हा आपण कार्यक्रम पार पडलेला आहे इलेक्शनचं म्हणाल तर तसं डोक्यामध्ये तसं काहीच नाही आहे एक आरक्षण उद्या आहे आणि हा एक महिना आधी आमचा कार्यक्रम नियोजित होता आणि योगायोगानं आज कार्यक्रम झाला आहे आणि आरक्षण उद्या पडतोय म्हणजे याच्यामध्ये पण कुठल्या प्रकारचं आपलं हे नव्हतं की बाबा आरक्षण पडतं आणि त्याच्या आधी आपण पटापट हे हा कार्यक्रम घ्यावा आणि जे आरक्षण पडेल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आरक्षण आरक्षण करू शकतो एस टी पडू शकतो महिला पडू शकतो त्याच्यामुळं त्या इलेक्शनला अवसरूनच किंवा ते लक्षात घेऊन आपण हा कार्यक्रम ठेवला आहे असं काहीच नाही आहे एक पक्षाची शुद्ध सेवा या हिशोबाने आणि पक्ष वाढीच्या प्रयत्नाने आपण हा कार्यक्रम आहेरक्षित असेल तर ते इच्छुक आहेत का किंवा किरीत चौधरी इच्छुक आहे अशी लोकांची खूपच चर्चा चालू आहे हे सुनीत चौधरी सुद्धा विभागातून इच्छुक आहेत आणि श्रीकांत सुद्धा आणि त्यांचं साठीशी राहिलेला गेलं तर मला हे नवीन नाही आहे गिरीश चौधरी यांना पण पक्ष शेतींचा तो आलेच असेल त्या प्रमाण आज ते म्हणाले की आम्हाला ते खासगीमध्ये सुद्धा म्हणाले की आपल्याला या यावेळेस मागच्या वेळेस वाडा जिल्हा परिषदेच्या ज्या सहा शिटवल्या त्या सहा शीट एकही शीट अजिबशी नव्हती पण यावेळेस त्यांनी आपल्याला एक ताकदी दिलेलं आहे की सहापैकी चार जागा ह्या विषय विचार निवडणूक आल्या पाहिजेत कारण की वेगवेगळ्या पद्धतीने जर स्वतंत्र पक्ष लढले तर आता ते भाषणामध्ये मिळाले कळत पाहिजे की पस्तीस सीट आपल्याला सोबत मतदान आहे आहे सत्तावन्नपैकी पस्तीस म्हणजे तुम्ही बहुमताच्या दिशेनं हे करतात की एकट्या पक्षाच्या जीवावर आपल्याला हे करावी आणि त्याच्या हिशोबाने पक्ष तो आदेश दे जी जबाबदारी देईल ती जबाबदारी आम्ही पूर्ण सक्षमपणे पार पडतो याबद्दल कुठल्या करायची कठीण नाही आहे जाऊच्या माध्यमातून आपण प्रचंड जनसंघायला तयार केला आणि आता जर स्वतंत्र निवडणूक लढली केली तर त्यांच्या आव्हानाला आपण कसं सांगायचं शिक्षण निगटाचं आव्हान आपल्या समोर असा विजाऊ संघटनेमध्ये आम्ही गेली आठ नऊ वर्षापासून संघटनेमध्ये आम्ही काम केलं संघटनेमध्ये काम करण्याचा एक अनुभव आहे पक्षमध्ये काम करण्याचा एक अनुभव वेगळा असतो आणि संघटनेमध्ये काम करण्याचा निश्चितच आम्ही या आठ वर्षामध्ये संघटनेमध्ये संघटना कशी वाढवावी पक्ष कसा वाढवावा या पद्धतीनं आम्ही सर्व जितोय आम्ही पूर्ण शिकलेलो आहोत म्हणजे त्याच्यातून आम्ही एक फोरलेलो आहोत त्याच्यामध्ये तो भाग नाही आहे जिजाऊ संघटनेचे आता सुंदरगडामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे त्याच्याबद्दलही आमचं काही नाही फक्त एक पक्ष या हे हेतून की आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत आणि भारतीय जनता पार्टीला डही म्हणजे कुठेही तऱ्हेनं आपल्याला ही हे जी इलेक्शन आहे ते आम्हाला जिंकून द्यायचं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू प्रत्येक पार्टी ही त्याच्या पद्धतीनं प्रयत्न करणार आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आपली पूर्ण ताकद ही भारतीय जनता पार्टीच्या मागे लावून जास्तीत जास्त जागा होण्याचा आम्ही प्रयत्न करू मुलेश जे सांगे साहेब बोलतात की संघटना वेगळी आणि पक्ष वेगळी तर तुम्ही संघटनेमध्ये कार्यरत आहे की नाही नाही त्याच्यामध्ये विषय असा होता की संघटना वेगळी आणि संस्था वेगळी आम्ही संस्थेमध्ये पक्ष नाही त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही जिजामध्ये जेव्हा काम करायचो त्यावेळेस एक हे असायचं की संस्थेचं काम कुणीही करू शकतो सॉरी संस्थेचं का कुणीही करू शकतो संघटनेचं काम हा एक राजकीय कार्यकर्ता आहे तोच करू शकेल त्या माध्यमातून आज त्याचं पण एक बरं आहे बरोबर आहे की संघटना आणि पक्ष ह्या दोन वेगळ्या बाजू आहेत संघटना ही तळाघाट त्याच्यामध्ये काम करते एक त्याला तिला मर्यादित स्वरूप असतं आणि पक्षाला विस्तृत स्वरूप असतं की पक्ष हा राजकीय पक्षाच्या माध्यमातून म्हणा किंवा राष्ट्रीय पक्ष प्रादेशिक पक्ष असं स्वरूप असतं आणि संघटना ही एक स्थिमित काही जिल्ह्यापुरती सीमित असते आणि राष्ट्रीय पक्षामध्ये आम्ही जेव्हा आल्यानंतर एक खूप चांगला असा आपल्याला अनुभव आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून आज निश्चितच तुमच्या ज्या इलेक्शन मध्ये आहेत ते तुम्हाला या पुरुष आणि पाचशे गोळ्यामध्ये तुम्हाला दिसेलच सीट कुठलीही लागो पुरुष आणि पालसाहे जिल्हा परिषद गट हे शंभर टक्के भाजपाच्या माध्यमातून निवडले जाते ही तुम्हाला मी सर्वसमोर खात्री देतो तुमच्या काकोई उपसरपंच होत्या भारतीय जनता पार्टीच्या राहिलेल्या आहेत आणि कायमस्वरूपी त्या भारतीय भाजपामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि तुम्हाला यावेळेस असं का वाटलं की भारतीय जनता पार्टीमध्ये यावं आम्ही जेव्हा संघटनेमध्ये होतो त्यावेळेस जे अनुभव जे आम्हाला जे काय आले त्याच्यामध्ये असं हे म्हणा की संघटनेमध्ये काम करण्यापेक्षा एक राष्ट्रीय पक्षामध्ये काम केलेलं निश्चितच आपल्याला फायदेशीर आहे आज भाजपामध्ये सामान्य कार्यकर्ता सुद्धा एक चांगल्या पदावर पोचतोय आपल्याकडं चांगला सुधारणा आहे आपले या या विभागातील एक दुसरी माहिती व्यक्तिमत्व आहे अन्न पाटील ते एक सामान्य कार्यकर्ता ते पक्षाने त्यांना जिल्हाध्यक्षाची सुद्धा जबाबदारी दिली म्हणजे अशा प्रकारचं हे चांगल्या कार्यकर्त्याचं किंवा चांगल्या कामाचं हा पक्ष नेहमीच कौतुक करतो किंवा त्याला नेहमीच प्रोत्साहित करतो आणि ते आपले डोळ्यासमोर ठेवून आम्ही या वीस आम्ही प्रवेश केलेला आहे आणि निश्चितच आपले जिल्हाध्यक्ष आहेत भरतभाई राजपूत आणि लोकप्रिय असे आपले खासदार आहेत हेमंतजी स्वरासाहेब त्यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या नेतृत्वामध्ये बी जे पी हे खूप चांगलं काम करते आणि निश्चितच आम्ही एक कार्यकर्ता म्हणून बी जे पी भारतीय जनता पार्टीच्या मागे आम्ही अमितपणे उभे राहू त्यांच्या पक्षासोबत आम्ही निष्ठावान राहू